Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यात आणि देशात लोकसभा निवडणुकीचे माहोल आहे. प्रत्येक उमेदवार जनतेला जाहीर सभेच्या माध्यमातून आव्हान करताना दिसत आहे. काही दिवसापूर्वी नई जिंदगी येथे वंचित बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांच्या प्रचारादरम्यान प्रमोद गायकवाड यांनी नई जिंदगी हा भाग छोटा पाकिस्तान आहे असा उल्लेख केला आहे. या भाषणात प्रमोद गायकवाड नेमके काय म्हणाले ते पहा.
भगिनींनो, आज जे छोटा पाकिस्तान आहे आपला नई जिंदगी, या नई जिंदगीमध्ये तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आदरणीय बाळासाहेब इथं आलेले आहेत. बाळासाहेबांना निवडून आणण्यासाठी, प्रचंड बहुमते निवडून आणण्यासाठी सुशीलकुमार शिंदे टकले आणि जय सिद्धेश्वर महाराज तुमची डिपॉझिट जप्त करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. बंधूंनो, आज आज जर बघितलं की बाळासाहेब महाराष्ट्रामध्ये वंचित आघाडी केलेली आहे. वंचित आघाडीच्या माध्यमातून आदरणीय ओवैसी साहेब आणि बाळासाहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित आघाडीच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणत असताना ज्यावेळी अठ्ठेचाळीस जागा डिक्लेअर केल्या, पहिली जागा बारामतीचे डिक्लेअर केले, डिक्लेअर केल्यामुळे बारामतीचा ममद्या शरद पवार घाबरला. आता माझं काय खरं नाही, बाळासाहेब माझ्या इकडे विरोधात टाकलेले आहेत. सुशील कुमार शिंदेच्या विरोधात बाळासाहेब स्वतः म्हणले मी इथं वरते आहेत. सुशील सुशील कुमार शिंदेला तर जुलाबच लागले. सुशील कुमार शिंदेची चड्डी दिल्ली झाली. आम्ही बघितलं सुशील कुमार शिंदेची जाहीर सभा कुठं आहे काय बघा म्हणलो. त्यांचे कार्यकर्ते म्हणाले, अहो दादा काय सांगू सुशील कुमार शिंदेचे हाल, त्याचे टाकीचे जे छातीचे टाके टक्के छातीचे धडधड धडवायला लागलेले.
दरम्यान अक्कलकोट येथे देखील एका काँग्रेस पक्षाच्या नेत्याने भाजपाच्या उमेदवाराला जातीचा नामोल्लेख करून त्याची हेटाळणी केल्याचा प्रकार समोर आला आहे. या साऱ्या प्रकारावर सर्वसामान्य नागरिकांतून नाराजी व्यक्त केली जात आहे. भारत हा सर्व धर्म समभावाचे प्रतीक आहे अशा वक्तव्याने शहराची शांतता आणि सुव्यवस्था धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेस आणि भाजपाच्या नेत्यांमधून व्यक्त केली जात आहे.
इथं मिनी पाकिस्तान वगैरे नाही आहे, इथं पूर्ण हिंदुस्थान आहे. केवळ मुस्लिम लोक तिथे राहतात म्हणून ते होऊ शकत नाही. या भू या भूमीचे ते पुत्र आहेत आणि भारतीय नागरिक आहेत.
विकासाचा मुद्दा न घेता जाती धर्माचा मुद्दा प्रामुख्याने उचलला चालला आहे.
त्यांच्याकडे काही नाहीच आहे विकासाचं. पंतप्रधानांनी एवढं मोठं भाषण केलं, एव त्या सगळ्या भाषणामध्ये शरद पवार आणि सुशील कुमार शिंदे यांच्यावरच टीका केली. त्यांच्याकडे डेव्हलपमेंटचा कुठलाच मुद्दा नाही. उद्याच्या निवडणुका झाल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये काय डेव्हलपमेंट होणार ते व्हिजनच नाही त्यांच्याकडे, म्हणून त्यांच्याकडे हे सगळे टीका करण्याचं काम करतात.
काँग्रेसच्या कालच्या जाहीरनाम्यामध्ये दलित, शेतकरी आणि महिलांना मोठ्या प्रमाणावर प्राधान्य देण्यात आलं आहे.
प्राधान्य
त्याबद्दल त्याच्यामुळं मतांचं
बहात्तर हजाराची जी स्कीम आहे वर्ष.
नाही, ते नेहमीच आम्ही दलित, मुस्लिम, महिला यांना नेहमीच आम्ही प्राधान्य देतो.
शेतकरी.
आणि जसं इंदिरा गांधीच्या वेळेस गरिबी हटावचा नारा देऊन कार्यक्रम घेतला होता वीस कलमी, त्यातला एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम होता की त्यांना जे दुःखी आहेत त्यांना परत स्वतःच्या पायावर उभा करणं, अशा प्रकारच्या योजना होत्या. तशीच योजना ही बहात्तर हजाराची राहुल गांधींनी केली.
निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी ज्या आचारसंहिता पाळायला पाहिजे त्या आचारसंहिता न पाळता भाषणामध्ये आपण जो वक्तव्य करतो ते वक्तव्य करत असताना शास्त्री शास्त्रीनगर येथं प्रमोद गायकवाड हे माजी नगर नगरसेवक आहे व तसेच अक्कलकोटचे आमदार सिद्धराम म्हेत्रे यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांनी जे व्यक वक्तव्य केले आहे समोरच्या उमेदवाराबद्दल किंवा समोरच्या उमेदवारांच्या जातीबद्दल, ते फार चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. एकीकडे जातीभेद निर्माण करण्याचा प्रयत्न ह्या सोलापूर मतदारसंघात होत आहे. त्यामुळं अशा काही गोष्टी ज्या त्यांनी नई जिंदगी तर मिनी पाकिस्तान म्हणून त्यांनी संबोधितलं, आपणच आपल्या देशाला देशातल्या काही भागाला पाकिस्तान म्हणून संबोधणं हे फार घटनेच्या विरोधात आहे आणि ही फार लज लाजीरवाण गोष्ट आहे. त्यामुळं त्यांच्यावर व तसेच ज्या शंकर म्हेत्रेंनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जय सिद्धेश्वर महाराजांच्या जातीबद्दल किंवा त्यांच्या धर्माबद्दल बोलले आणि इतर धर्माबद्दल दुखून बोलले, त्याच्याबद्दलही त्यांच्यावर निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत आणि त्यांच्यावर कारवाई लवकरात लवकर व्हावं अशी भारतीय जनता पक्षाची.
आता या वक्तव्यावर निवडणूक आयोग काय कारवाई करणार याकडे सर्व नागरिकांचं लक्ष लागून राहिलंय.